नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट खमंग झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वांग्याचं भरीत तयार होतं. तर हे वांग्याचं भरीत तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण खमंग झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर इथे आपण मोठी वांगी घेतलेली आहेत. वांगी व्यवस्थित अशी बघून घ्यायची, किडकी वगैरे असतील तर ती स्वच्छ धुवून झाल्यानंतर कोरडी करून घेतलेली आहेत. नंतर आपण त्याला तेल लावून झाले घेणार आहोत आणि अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायच्या, म्हणजे भा वांगी पटकन शिजली जातात. तर वांग्यांना अशा पद्धतीने आपण तेल लावून घ्यायचं, म्हणजे वांगी छान भाजली जातात. तर इथे आपण दोन वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर इथे आपण दोन्ही वांगी अशा पद्धतीने तेल लावून झालेली आहेत आणि आता आपण ती भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर आपण अशा पद्धतीने फिरवत राहायचं आहे आणि सर्व बाजूने छान व्यवस्थित अशी पण भाजून घेणार आहोत. वांगी व्यवस्थित अशी भाजून झाल्यानंतर ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहेत. तर इथे वांगी भाजून झालेली आहेत आणि आता आपण हिरवं वाटण वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण छोट्या मोठ्या अशा दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. ते आपण लाल तिखटाचा वापर न करता हिरव्या वाटणामध्ये हे भरीत बनवणार आहोत. त्याच्यामुळे इथे हिरवी मिरची म्हणजे तिखटवाली मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर हे भरीत बनवण्यासाठी आपण इथे ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. अर्धी वाटी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर ओलं खोबऱ्याचाच वापर करा, ओल्या खोबऱ्यामुळे छान अशी चव येते. आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. मिक्सर चालू बंद करून आपण वाटण छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि इथे आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा परतवून होईपर्यंत आपण जी भाजून घेतलेली वांगी आहेत ती साधारण थंड झालेली आहेत, तर आपण ती सालं काढून घेणार आहोत. इथे भाजून घेतलेली वांगी थंड झालेली आहेत आणि आता आपण त्याच्यावरची सालं काढून घ्यायची आहेत. प्रथम आपण वांग्याचे देठ कापून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असं हे भरीत तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण वांग्याची सर्व सालं काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण सुरीने अशा पद्धतीने चिरा पाडून घेतलेल्या, त्याच्यामुळे वांग्याची सालं अगदी पटापट निघत आहेत. इथे आपण दोन्ही वांग्याची सालं काढून घेणार आहोत.
तर इथे आता दोन्ही वांग्याची सालं काढून झालेली आहेत आणि आता आपण त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. छोटे मोठे असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे आता वांग्याचे तुकडे करून झालेले आहेत. तर आता आपण भरीत बनवून घेणार आहोत. भरीत बनवण्यासाठी इथे कांदा कितपत परतवलेला आहे तो पाहूया. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला लालसर झालेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. फोडणीमध्ये पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. मिक्सरमध्ये आपण जे खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि जिरं वाटण वाटून घेतलेलं आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, अशाच पद्धतीने छान भरीत तयार होतं. तर इथे आता आपण हिरवा मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. एक मिनिटभर आपण इथे आता हे वाटण आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. या भरितामध्ये आपण लाल तिखट किंवा गरम मसाल्याचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. वरून बारीक चिरलेले कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. तर इथे तुम्हाला आवडत असल्यास कोथिंबीरीचा वापर करा, नाही नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता मसाला आपण व्यवस्थित असा परतवून झालेला आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. इथे मिठाचा वापर केल्यानंतर व्यवस्थित असं आपण मसाला ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाला एकदा व्यवस्थित असा आपण परतवून घेणार आहोत. मसाला छान परतवत असताना छान असा सुगंध दरवळत आहे. अतिशय खमंग चविष्ट असा हा भरीत तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपला हा मसाला परतवून झालेला आहे आणि आता आपण भाजून घेतलेल्या वांग्याचे आपण जे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि वांगं आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता आपण दोन ते तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे भरीत अगदी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी किंवा चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट, खमंग आणि झणझणीत असं हे भरीत तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.